नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीला 5 असे व्यवसाय आणलेले आहे मी की तुम्ही ऐकानी शेती करून ते व्यवसाय करू शकता. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगतो ते आपण त्याच्यातला जे व्यवसाय आहे ते मी आपण निवडलेला आहे, मी तुम्हाला ते सांगतो, तुम्ही ऐका. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला 5 टॉपिक सांगतो असे की ते चांगले बेस्ट टॉपिक आहे आणि तुम्हाला ऐका त्याच्यावर सरकारची सबसिडी बिन भेटते आणि सपोर्ट बिन म्हणजे लोक बिन चांगले म्हणते ते व्यवसाय केला की तुम्हाला ऐकानी मी ते व्यवसाय सांगतो. चला सुरुवात करतो व्हिडिओकडे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वैभव सावके. तर मी चॅनलवर असेच व्हिडिओ आणत राहतो. तुम्ही ऐका नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, सुरू करतो. तर मित्रांनो, पहिलं टॉपिक मी तुम्हाला सांगतो दूध व्यवसाय, गाय आणि म्हशी. म्हणजे मला सांगू का मित्रांनो, 2-4 म्हशी भरायच्या आणि दूध आणि शेणचं उत्पादन त्याचं तुम्हाला सांगू 20-40 हजार रुपये महिना कुठं गेलाच नाही त्या दूध व्यवसायाचा. तर मित्रांनो, जर तुम्ही जर हे जर व्यवसाय जर करसाल तर तुम्ही आहे का बँकाकडून लोन बी भेटते तुम्हाला आणि तुम्हाला सबसिडी बी भेटते याची. तर तो डेअरीतून आहे की नाही म्हशी पण भेटते. याचा व्यवसाय आहे का नाही बेस्ट आहे, ते पण मी आपण केलेला आहे ते व्यवसाय, काही कारणामुळे मी थांबवलेला आहे ते व्यवसाय. तर मित्रांनो, दुसरं टॉपिक आपलं शेळीपालन. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू का, सगळ्यात स्वस्त म्हटल्यावर आपला व्यवसाय जर आपला आहे तर ते शेळीपालनचा. काऊन की तुम्ही एका शेळीपासून बी चालू करू शकता, 2 शेळीपासून बी चालू शकता. जसं तुमची पैशाची इन्कम आहे, जशी तुमची कमाई आहे, तसा तुम्ही एका व्यवसाय चालू करू शकता. आणि एवढा फायदेशीर आहे ते, काऊन की गरिबाची गाय म्हणजे आपल्या शेतकऱ्याची शेळी, शेळी म्हणजे आपली गरिबाची गाय. आता मित्रांनो, त्याचा एवढा फायदा आहे, सगळ्यात आहे का नाही म्हशीपेक्षा जास्त फायदा आहे का नाही शेळीचा आहे. शेळी कसं तुम्हाला सांगू का, लवकर लवकर उत्पन्न देते. म्हशीचं तसं काही नाही, म्हणजे व्यवसाय सगळ्यात चांगला आहे, पण हे आहे का नाही बेस्ट व्यवसाय आहे शेळीचा. काऊन की एका वर्षात 2 खेप जणते, एका वर्षी म्हणजे एका वर्षात 2 खेप जणते, म्हणजे एक डाव किती पिले देते, 4 देते, 5 देते, ते तुमच्यावर अवलंबून आहे, जातीवर अवलंबून आहे. तर तुम्ही जर व्यवसाय जर करसाल तर तुम्ही आहे का नाही शेळीचा व्यवसाय करा, मला तर बेस्ट वाटते शेळीचा व्यवसाय. जर मी तुम्हाला तर याच्यावर मी आहे का नाही व्हिडिओ बी बनवलेला आहे, तुम्ही आहे का नाही व्हिडिओ पाहून घेऊ शकता. काहून की एका माणसाचा इंटरव्ह्यू घेतला होता आपल्या चॅनलवर, ते टाकलेलं आहे मी, तुम्ही ते पाहून आहे का नाही व्यवसाय सुरू करता. चला मित्रांनो, मी आहे का तुम्हाला तिसरा टॉपिक सांगतो. तिसरा टॉपिक आपला आहे कुक्कुटपालन. कुक्कुटपालनसाठी आहे का नाही जर व्यवसाय जर करता तर चांगला व्यवसाय आहे, काहून की कमी जागेत नाही आहे का नाही तुम्हाला चांगला व्यवसाय ते मिळू शकते. म्हणजे चांगला आपलं शेतीला जोडधंदा आहे कमी कमी जागेत नाही. तर मित्रांनो, त्याचा आपलं कुक्कुटपालनचा फायदा बी तुम्हाला सांगतो, एक नंबर फायदा आहे त्याचा आहे का नाही. महिन्याचे तुम्ही आहे का नाही चांगला आहे का नाही 20-25 हजार रुपये महिना कुठे गेला नाही. तुम्ही जर चांगलं जर कोंबड्या भरल्या तर तुम्हाला सांगतो त्याचं अंड्याचं उत्पादन, त्याचं मांस, ते मांस आहे का नाही तुम्हाला करावं लागते काय त्याचं तुम्हाला सांगतो. आपलं शेड पाहिजे त्याले, पाणी पाहिजे आणि खाद्य दिले, दुसरं काही नाही पाहिजे त्याला आहे का नाही. भीती आहे आपली मांजराची, याची त्याची भीती आहे ना, दुसरं कायचीच भीती नाही. दवाखाना मेडिकल करावं लागते महिन्याच्या महिन्या, इंजेक्शन गोळ्या गिळ्या नाही ते एक नंबर. आणि तुम्हाला जर मित्रांनो जर ते जर व्यवसाय करायचा असेल नाही आणि त्याची सबसिडी भेटते, सबसिडी तुम्ही त्याची काढू शकता.
बेस्ट सबसिडी भेटते त्याची. आणि त्याच्यावर म्हणजे सगळीच कितीतरी 75% सबसिडी भेटते वाटते त्याची. तर 75% तुम्ही सबसिडी काढून आहे का नाही तुम्ही आहे का नाही कुक्कुटपालनचा व्यवसाय करू शकता. एक नंबर शेतीला जोडधंदा व्यवसाय आहे ते. आणि जर तुम्हाला जर ते जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही आहे का नाही सिस्टीम बात करू शकता, खाली मच्छीपालन बी टाकू शकता. म्हणजे असे तुम्ही आहे का नाही जर व्यवसाय जुटते बी त्या कुक्कुटपालनच्यानं, काऊन की कुक्कुटपालन असा एक व्यवसाय आहे की ते आहे का नाही एका डाल्यातनी व्यवसाय करू शकतो आपण, ते असा व्यवसाय आहे. तर घरून बी सुरू करू शकतो, घरातून बी एका कोंबडीपासून शेकचिल्लीवाणी. तर मित्रांनो जर ते चांग तर त्याच्यानंतर आहे का नाही चौथा व्यवसाय आपला मित्रांनो गांडूळ खतचा. मित्रांनो आपण आहे का नाही जे मी तुम्हाला जे 5 टॉपिक सांगितले बेस्ट बेस्ट, त्याच्यातले 2 व्यवसाय निवडले होते. त्याच्यानंतर आहे का नाही गांडूळ खतचा मी व्यवसाय मी निवडलेला आहे. हे बघा मी त्याच्यात हे बघा मी गांडूळ खतचा व्यवसाय करू लागलो. तुम्हाला आहे का नाही मी जर तुम्हाला वाटत असेल व्यवसाय सांगता का चांगले तू का कधी करतो, तर मित्रांनो आपण हे बघा गांडूळ खतचा व्यवसाय निवडलेला आहे. त्याच्यातला आपल्याला चांगला वाटला हे व्यवसाय काहून निवडला, मी दिसणारा बी नाही हे धंदा. म्हणजे तुम्हाला सांगू का हे बोलत नाही, लोकांना दिसत नाही हे धंदा, मातीतला धंदा आहे, बुडातला कोणाला दिसते, म्हणजे ते लोकांचं आपल्याला काही करायचंच नाही व्यवसाय करायचा असला तर मित्रांनो. जर पण तुम्हाला सांगू का मित्रांनो हे जर व्यवसाय करायचा असेल तर हे बिन व्यवसाय चांगला आहे, एक नंबर व्यवसाय आहे. पण तुम्हाला सांगू का याचं थोडंसं मेंटेनन्स पहिल्यांदा चांगला आहे, कारण की टाकं गिकं बनवावं लागते. जर तुम्हाला जर व्यवसाय जर हे करायचा असला तर मित्रांनो ऐकाने तुम्हाला प्लास्टिकचे टाके भेटते, विकत भेटते, मार्केटमध्ये जा जर पन्नी भेटते टाक्यासारखी, तर त्याच्यातनी आहे काही गांडूळ खत सोडायचे, काही खत टाकायचं त्याच्यातनी, कचरा टाकायचा आणि त्याच्यातनी आपल्या रोजचं आहे का नाही खरकटं मारकटं काही पण टाकून द्यायचं त्याच्यानी पाणी गिनी, मग ते गांडूळ आहे का नाही त्याचं आहे का नाही गांडूळ खत तयार करते. कारण की आजकाल आहे का नाही रासायनिक खत मागू लागलं आणि गांडूळ खत आहे का नाही चांगलं असून आहे का नाही तिच्या तिथं मस्त म्हणजे बेस्ट भावातनी भेटू लागलं. तर पुढे चालून आहे का नाही रासायनिक खतानं आहे का नाही आपली शेती आहे का नाही खराब होऊ लागली. पुढे चालून सांगतो तुम्हाला गॅरंटीनं मी सांगू गांडूळ खतचं मार्केट वाढणार आहे. तर मित्रांनो तुम्ही आहे का नाही नवीन जर मित्र जर असाल, नवीन युवा जर असाल तर व्हिडिओ पाहत असाल माझ्या, तर तुम्ही आहे का नाही गांडूळ खताकडे व्यवसायाकडे वळा, तुमचा फायदा म्हणजे फायदा आहे 100%. काऊन की आहे का नाही आसपासच्या खेळामध्ये पहा तुम्ही आहे का नाही गांडूळ खताचा व्यवसाय कोणी करताना दिसणारच नाही तुम्हाला, दुरून दुरून आणावं लागते आपल्या तालुक्यावरून, अशा जिल्ह्यावरून, अशा खात्यावरून. आम्हाला आहे का नाही तुम्हाला सांगतो तालुक्यावरून आहे का नाही गांडूळ खत आणावं लागते. तर मित्रांनो तुम्हाला जर हे व्यवसाय जर चांगला वाटत असेल तुम्ही हे व्यवसाय करा. तर मित्रांनो त्याच्यानंतर येते आपलं पाचवा टॉपिक, पाचवा व्यवसाय कोणता आहे. त्याच्यानंतर येते आपली रोपवाटिका. रोपवाटिका आहे की नाही मित्रांनो, त्याच्यासाठी आहे की नाही जागा आहे का नाही मोठी पाहिजे. जागा तुम्हाला सांगू एका एकरापासून चालू करू शकतो, म्हणा अर्ध्या एकरापासूनच चालू करतो, म्हणजे जे तुमचं जर मोठं हे नाही होत तर त्याच्यापासून चालू करू शकतो आपण. तर तुम्हाला जर याचं जर रोपवाटिका रोपवाटिका पण एक नंबर व्यवसाय आहे. रोपवाटिका जर व्यवसाय जर तुम्ही केला शेतीला जोड, तुम्हाला सांगू काय, एक नंबर व्यवसाय आहे. त्याची आहे का नाही सबसिडी भेटते एक नंबर सरकारची, ते पण करू शकता तुम्ही. आणि रोप आणि ते रोप टाकणं हे म्हणजे आसान गोष्ट आहे ते. आणि याचं तुम्हाला सांगू का, महिन्याचे तुम्ही आहे का नाही 20-25 हजार रुपये कुठे रोपवाटिकाचे कुठे गेलेच नाही. 20-25 हजार रुपये तुम्ही आहे का नाही शेती करून ते व्यवसाय करू शकता. ऑनलाईन व्यवसाय आता ते मित्रांनो, फोनावर कामं होते, ते व्यवसाय करू शकता तुम्ही. तुम्हाला काय खर्च येणार आहे तुम्हाला सांगतो. जागा पाहिजे तुम्हाला 1-1.5 एकर जागा आणि पाणी त्याच्यासाठी, आणि माती आणावं लागेल विकत. विकत बी आहे का नाही माती भेटते, काऊन की आम्ही पण आणलेली आहे माती. 50, 30, 40 रुपयाचं म्हणजे 50, तुम्हाला सांगतो 300-400 रुपयाचं पोतं भेटते ते मातीचं. आणि ते माती आणून आहे का नाही तुम्ही आहे का नाही रोप तयार करू शकता. एक नंबर व्यवसाय आहे ते शेतीला. मी असे आहे का नाही तुम्हाला आहे का नाही हे जर तुम्ही रोपवाटिकाचा जर व्यवसाय करसाल तर एक नंबर बिझनेस आहे. पण रोपवाटिकाचं तुम्हाला सांगू का, मला जर सगळ्यात जर बेस्ट जर व्यवसाय वाटला, मी तुम्हाला 5 टॉपिक पेक्षा सांगतो तुम्हाला शेळीपालनचा, दुसरा आपला आहे याचा गांडूळ खतचा, ते मी हा व्यवसाय केलेला आहे. शेळीपालनचा कसा बेस्ट व्यवसाय आहे, त्याचा आहे का नाही सगळ्यात बेस्ट उत्पन्न आहे, फास्ट उत्पन्न आहे. काऊन की आपण बकऱ्या एका मागेच नाही राहत, एका बकरीच्या मागं तर जायत नाही, 5 बकरीच्या मागं राहतो. तर 5 बकऱ्या तुम्ही वर्षात तर किती उत्पन्न देते ते विचार करून आहे का तुम्ही व्यवसाय करा. आणि हे आपण गांडूळ खताचा जे व्यवसाय निवडला, काऊन की आपल्याला आहे का नाही मागं राहणं होत नाही, जीवाच्या जीव मागं राहणं होत नाही, म्हणून आपण आहे का नाही मुक्का व्यवसाय निवडला. तर मित्रांनो, जर हे जर 5 टॉपिक जर शेतीला जोडधंदे जर चांगले वाटले असेल तर तुम्ही आहे का नाही या चॅनल सबस्क्राईब करा, शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.